वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी सासरे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे या दोघांना स्वारगेटमधून अटक केली आहे. मागील 7 दिवसापासून त्यांचा शोध सुरू होता. या प्रकरणामुळे संपूर्ण राजकारण तापले होते. राजकीय हस्तक्षेप असल्याने अटक होत नाही अशी शंका व्यक्त करण्यात येत होती. परंतु अखेर आज सकाळी 4:30च्या सुमारास या दोघांना अटक करण्यात आली आहे. राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या दिवसापासून राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हे फरार होते. राष्ट्रवादीचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आरोपींना लवकरच अटक होईल असे कालच आश्वासन दिले होते.
बावधन पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी 3 आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित 2 आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे.